उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
इको गाडीच्या धडकेत दुचाकीस्वाराचा उपचारादरम्यान मृत्यू. सुरगाणाकडून उंबरठाणकडे भरधाव वेगाने जाणारी इको गाडी क्रमांक एम एच पंधरा जे ए एम चार चार नऊ आठ हिने स्प्लेंडर दुचाकी क्रमांक जी जे तीस ई एक तीन सात हिच्या वरील दुचाकीस्वार कादिर अकिल नायकवाडे वय अठ्ठावीस रा जामून माथा याचा उपचारादरम्यान नाशिक येथे मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत कादिरचा भाऊ समीर याने फिर्याद दिली असून शनिवारी तारीख एकोणीस जुलै रोजी कादिर हा उंबरठाण येथून रात्री नऊ वाजेच्या सुमारास दुचाकीने घरी येत असताना उंबरपाडा खोकरी येथे उंबरठाणकडे जाणाऱ्या इको गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी खड्ड्यात जाऊन पडली. अज्ञात वाहन चालक इको गाडी जागेवरच सोडून पसार झाला आहे. या अपघातात कादिरच्या उजव्या पाराचे मांडीचे हाड व नळीचे हाड तसेच दोन्ही हातांना व डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. सुरगाणा ग्रामीण रुग्णालयातून पुढील उपचारासाठी नाशिक आडगाव येथील मेडिकल कॉलेज येथे दाखल करण्यात असता तेवीस जुलै रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. पश्चात आई, पत्नी, दोन महिन्याचा मुलगा आहे. याबाबत पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध मोटार वाहन अधिनियमाने गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस चालकाचा तसेच पुढील तपास करीत आहेत. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.